कौतुक व्हावं आणि असे त्यांनी आपले स्टेटस वाढवावे ही माझी इच्छा आहे.
सर, आता बावीस तारखेला जो राम राम मंदिराचा जे उद्घाटन सोहळा होतोय, अतिशय देशवासियांसाठी अभिमानाचा क्षण आहे. परंतु जे आपले चार शंकराचार्य आहेत, त्यांनी या यांचं निमंत्रण स्वीकारलेलं नाहीये. त्यांच्या अनेक त्यांचं म्हणणं आहे की मंदिर पूर्ण झालेलं नाहीये, परंतु कुठेतरी राजकीय स्टंटबाजीसाठी याचं भूमिपूजन होतं.
पत्रकार या मताशी सहमत आहेत का? आपण तोच मुद्दा काढला. राम मंदिर होत आहे एवढ्या वर्षानंतर त्याचं कौतुक नाही. हे आता कोणी करू शकलो नाही, विषय घेतला नाही. मोदी साहेबांनी घेतला विषय, बीजेपीने घेतला आणि मंदिर होत आहे. या मंदिराला शंकराचार्याने होणाऱ्या मंदिराला शुभेच्छा द्याव्यात किंवा त्याच्यावर टीका करावी? म्हणजे त्यांच्या शंकराचार्याने चार्य आमच्या बीजेपीला, मोदी साहेबांना राजकीय दृष्टिकोनातून पाहतायत. हे राजकीय दृष्टिकोनातून मंदिर होत नाही, धार्मिकतेने. राम आमचा देव आहे, दैवत आहे आणि त्याच्यासाठी हे सगळं होत आहे आणि केलं जात आहे. दिवस पूर्ण होण्याचा कधीही होऊ दे, पण राम आमच्या रामाची मूर्ती तिथे जागेवर येते, आम्हाला नतमस्तक व्हायला येईल याचं समाधान आहे आम्हाला. शंकराच्या शंकरांच्या म्हणण्याला त्यांचं योगदान त्यांच्या जीवनातलं सांगावं. हे योगदान हिंदू धर्मासाठी दिलं जे रामाने दिलं.
कालच अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राची त्या ठिकाणी मूर्तीची प्रतिष्ठापना झाली, त्याबद्दल सर्वांनीच भाष्य केलंय. पण आजच्या निमित्तानं मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे की प्रभू रामचंद्र लहानपणापासून आम्ही जे बघितले, लहानपणापासून आम्हाला शाळेमध्ये, रामायणामध्ये, पुस्तकामध्ये, पुराणामध्ये, इतिहासामध्ये जे आम्हाला प्रभू रामचंद्र शिकवले गेले ते प्रभू रामचंद्र अतिशय नम्र, अतिशय शांत, एक आदर्श बंधू, आदर्श पुत्र, आदर्श अशा प्रकारचा रयतेचा राजा आणि त्याचबरोबर उभा आयुष्यभर आपल्या पत्नीबरोबर केवळ सात फेरे फिरला नाही तर आयुष्यभर फिरलं, अशा प्रकारचे प्रभू रामचंद्र हे उदाहरण आमच्या डोळ्याच्या समोर आहे, आमच्या डोळ्याच्या समोर आहे. आज संपूर्ण प्रभू रामचंद्र अकराळ विक्राळ स्वरूपामध्ये, फार तप्त स्वरूपामध्ये आमच्या समोर दाखवले जातात. ते प्रभू रामचंद्र आम्हाला कधी शिकवले गेलेले नव्हते, आम्ही शिकले गेलेलो नव्हतो. आपल्याला आठवत असेल की अयोध्येमध्ये रावणाचा पराभव करताना रावणाचा भाऊ बिभीषण, या बिभीषणानं सुद्धा प्रभू रामचंद्रांना मदत केली. प्रभू रामचंद्रांनी त्यांची मदत घेतली आणि रावणाचा पराभव झाल्यानंतर ते राज्य प्रभू रामचंद्रांनी आपल्याकरता ठेवलं नाही, तर सन्मानानं बिभीषणाला त्या राज्यावर बसवलं. या आत्ताच्या राज्यकर्त्यांसारखं ते राज्य बळकावलं नाही, ते बळकावलं नाही. आज देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू मॅडम या आदिवासी समाजाच्या राष्ट्रपती म्हणून आम्ही केले असा डांगोरा पिटला जातो. त्याच प्रभू रामचंद्राच्या चंद्राने ज्या वेळेला शबरीच्या घरी जाण्याचा निर्णय घेतला त्यावेळेला प्रभू रामचंद्रांना बोरं मला चांगली द्यायची आहेत, आंबट द्यायची नाही आहेत, तर ती चाखून दिली पाहिजेत. आणि ती चाखून देण्याकरता म्हणून चाकलेली बोरं ही ज्या वेळेला शबरीने समोर ठेवली त्यावेळेला प्रभू रामचंद्रांनी ती खूप मोठ्या आदराने आणि प्रेमाने घात घेतली. आज इथं आम्ही राष्ट्रपती आदिवासी समाजाच्या केल्यात म्हणून सांगायचं आणि दुसऱ्या बाजूला संसद भवनाचं उद्घाटन होत असताना त्या आदिवासी राष्ट्रपतींना त्यांचा मान द्यायचा नाही. प्रभू रामचंद्राच्या मूर्तीच्या स्थापनेची त्या ठिकाणी वास्तविक राज्याच्या देशा देशाच्या प्रमुख म्हणून द्रौपदी मुर्मूंना संधी द्यायला हवी होती, पण त्यांना न देता सगळंच आपल्या ताब्यामध्ये घ्यायचं हे सुरू झालंय. कारसेवकांचा सन्मान नाही, शिवसैनिकांचा सन्मान नाही, शिवसेनेचं योगदान मान्य नाही, अशा प्रकारचं काम हे रामप्रभू रामचंद्रानं आम्हाला कधी शिकवण दिली नाही आणि यांच्याकडून अशा सौजन्याची अपेक्षा सुद्धा असणार नाही. मला प्रश्न विचारला काही पत्रकारांनी की माननीय उद्धव साहेबांना निमंत्रण दिलंय का? मी सांगितलं, निमंत्रण देणं हे सौजन्य असतं, निमंत्रण देणं ही संस्कृती असते. पण जे आज या प्रभू रामचंद्राचा वापर मतदानाकरता करतायत.